दहाव्या आंतरराष्ट्रीय योग दिनाचं औचित्य साधत राजूर येथे कार्यक्रम आयोजित करण्यात आला. शालेय विद्यार्थी, आरोग्य विभाग कर्मचारी तसेच सर्व ग्रामस्थांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेत एकशे पंच्याऐंशी लोकांनी आपला सहभाग नोंदवला. सहभागी नागरिकांना टी शर्ट तसंच उपयुक्त औषधी वनस्पतीचं वाटप करण्यात आल्याची माहिती वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रदीप गोसावी यांनी दिली आहे. चाइल्ड फंड इंडिया संस्थेच्या सहकार्यातून भव्य स्वरूपात कार्यक्रम पार पडलाय. योग प्रशिक्षण सुनील पवार, रंजना कदम यांनी योग प्रशिक्षण दिले. सदर कार्यक्रमाप्रसंगी तालुकास्तरीय आरोग्य अधिकारी doctor Shrihari Sarokte, Child Fund India संस्थेचे अभिजित मदने, सर्व टीम, ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य तसेच पोलीस पाटील, सर्व ग्रामस्थ, शिक्षक वर्ग व विद्यार्थी उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर विजय बोंबले, आज चोवीस तास, राजूर नंबर दोन.
Aaj चोवीस तास सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.